ठेवलं दूध तापवायला, आता बनवायचा आहे चहा. हिने केली आंघोळ, परी खाती चिप्स. आता वाजले 10:48. Welcome to my new blogs. कसे आहात माझ्या मराठी भाऊ बहिणींनो? तर आत्ताच उठलोय मी, आता वाजले 10:48. आता उठून सर्व काय उरकले मी, आंघोळ फिंगोळ केली आता. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया, शेवटपर्यंत बघा ब्लॉग, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. नान परी खाते छान असं म्हणते परी. काय घेते पाणी दे तिला.
आणि त्याच्यात लय गार आहे.
आता पितो चहा मी.
बघ तू लय गार धर ना बच्चा,
पत्ते टाकले का रे? पत्ते टाकले. बाईला बाटलीच घ्यायची, बाट सर्दी होईन, सर्दी होईन परी.
लय गार आहे बाळा ते.
परू बाटलीच लावली तोंडाला. तुला तुला एक पावर.
को बुजी.
हां
मम्मी मिर्ची दे पाई, मम्मी ये को पाई,
माझी हेल्प करती
हम्म.
तर खाती कागद गोळा करून माझ्या पुढे टाकती.
मम्मी गुदे पाई.
सध्या लय अवघड आहे, मुळ्याचा लय त्रास होतोय सध्या, लय तकलीफ होती, आगाग होती, काय करावं काय कळत नाही. एक दोन मित्र भेटले होते, त्यांना विचारलं, त्या म्हणतात मुळ्याचं ऑपरेशन सक्सेस होत नाही. तर मग कधी कधी वाटतात म्हणजे मुळ्यात <clears throat> दुखताना त्याच्यामुळे वाटतं, कधी कधी वाटतं ऑपरेशन करून टाकावं, पण सक्सेस होत नाही म्हणलं की मग भीती वाटते परत.
पापा कुठे चपाई, कुठे नाही चपाई,
हां नाही,
बहिणी टोटो.
भाषा काय कळत नाही परीची मला ज्यादा.
पप्पा कोणी का पाई ताबो नाही पाई, ताबो माय पाई. वन
तर काय करावं काय कळत नाही. बघू आता एखादा चांगला डॉक्टर भेटला तर त्याच्याकडे जावं लागेल. नगरला आहे एक डॉक्टर, असं मी ऐकलं एक दोन जणांकडून, त्याच्याकडे एखाद्या दिवशी जावं लागेल मुळ्यासाठी.
सुदे पापा दो को सुदे तो को पापा सुदे तो को पापा
सध्या तर काय त्रास सहन करावा लागतोय. काही जण म्हणतात चहा कमी केला पण मुळ्याचा त्रास कमी होईल, पण काय माहीत काय होतं ते.
पा.
चला आता दुकानात जाणार आहे मी. दुकानात काही जर रेकॉर्डिंग जर करता आलं दुकानाची तर करीन. तर चला भावांनो, चाललोय आता दुकानात.
पप्पा बाय बाय पप्पा.
परी करते बाय, कर बाय,
पप्पा चॉकलेट I bye एक बाय चॉकलेट एक I पप्पा बाय एक चॉकलेट I पप्पा बाय.
बाय कर, बाय बाय bye.
मम्मी मोठा फुटतो.
पप्पा मोठा मला चहा पिऊ दे. हल नको, हल नको.
पप्पा मोठा बाय छोटी मी मोठा दादा छोटे.
हम्म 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 हम्म
हा पप्पा खा घे बाय एक खा.
हम्म. काय बिस्किट फोडून देऊ? दे ना इकडं, हातात दे ना, हातात दे, हातात दे बाय, दे ना बाबा हातात देणार आहे हातात. मला त्रास होतो परी. तुला फोडून द्यायचंय का खाऊ मी? काय त्याला फोडून दे रे. काय किती त्रास होत असला, काही होत असला तरी आपलं काम आपल्याला करावंच लागतं.
ये पप्पा ये पप्पा पप्पा हात नाही पाय हात मुन पाय नाही
हे घर परपंच सोपं नाहीये, खूप मेहनत घ्यावं लागते घरासाठी, बायकोसाठी, लेकरांसाठी. आता असं वाटतं कधी कधी लग्न नसतं झालं तर बरं झालं असतं.
नाही पाय.
लय मेहनत घ्यावं लागते, संघर्ष खूप आहे जीवनामध्ये, लय संघर्ष आहे. हे का त्याला फोडून द्यायचं हे बिस्किट.
मम्मी हात नाही.
जा बरीकडून येऊन घे.
हा
तर चला, आज शनिवार आहे, मला उपास आहे, त्यामुळं काय जेवण नाही केलं.
बाय पप्पा.
आता चाललोय दुकानावर. आता त्रास होतो लय.
पप्पा तो एक चॉकलेट आहे. पप्पा एक चॉकलेट आहे बाय.
संध्याकाळी आणू चॉकलेट.
एक चॉकलेट आहे.
किती असलं तरी कमीच पडतं परीला, मागतीच हे पाहिजे ते पाहिजे.
पप्पा चॉकलेट आहे.
लेकरांचं लय अवघड आहे जीवनामध्ये.
दुकानात आलो ताक पिण्यासाठी. आता आपल्याला ताक नाही, सॉरी, चहा पिण्यासाठी आलो दुकानामध्ये. आता पितो चहा आणि जातो दुकानावर. तर रोजची सवय, गुडघ्याला खूप त्रास होतो चहामुळं, पण आता मोडाना सवय, काय करावं. चहा प्यायल्यावर जाऊ दुकानामध्ये. रोज इथे येतो मी घरून निघाल्यानंतर दुकानामध्ये चहाच्या. मित्रांनी बोलवलंय तिकडं पंक्चरच्या दुकानावर. आता जाऊ तिकडं, आपण बघूया तिथला काही जर रेकॉर्डिंग करता आलं तर मित्रांची, तर जाऊ तिकडं. चला. काय झालं?
मोबाईल खाली ठेवा. कारखाना आमचा आणि टाकून लांब ते पेट्रोल पंपावर कारखाना, मग इकडे एंट्री नाही होई तुमची, मग बंद करावं लागून यायला.
आमचा गाडीचा
तर तसं नाही मग जाऊ लय चार चौका नाव ठेवतात मध्ये काय ते माणूस म्हणलं नेमकं ही गडी का बाया मला मिळच लागणार कोण तर पिकअप वाला आता.
काय झालं? काय झालं? हा कस काय?
ते म्हणलं ही खाली बसून मुग काय मिळच लागणार मला. खरं मग चेष्टा नाही. तुम्ही कसं आहे, तुम्ही बाथरूमला जाता ना इकडे कुठे सागर हॉटेलमध्ये.
अरे आता
हा काय इथं हाटल्याची सगळं सोय आहे आणि तुम्ही बाहेरच मुगा तुम्हाला बाया बिया कळत का नाही इथं? तिथं नाही कोण पण इकडे जायचं हाटल्यामध्ये होय.
अरे बघ, आता तिथं सगळे लगीन करते, तिथं जागा आहे आमची एवढ्यांची
तुमची जागा आहे पण
लघवीची जागा आहे रे. हे सगळे करतात, मग आपण केली मग काय झालं?
तुम्हाला पटतं बा, आम्हाला पटत नाही. इथं जातच ना तिथं आल्यावर डायरेक्ट गरज लगेच.
दुकानात आलो इथं, आता जायचंय तिकडल्या दुकानावर परत. आपल्या जे दुकान आहे तिथं जायचंय परत. तो काय करतो बघा, पंप रिपेअरिंग करतोय. मुळ्यात लय दुखत आहे आज, लय त्रास होतोय. कोणाला सांगतोय?
जरा तुम्ही एक रुपया खर्च करू नका, मी खर्च करतो. तो सगळा जायचा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हे कस्टमर आहेत, यांनी रसना मागितलाय पिण्यासाठी.
चला माझ्या बरोबर. बकरा नाही का?
आता रसना मागितलाय.
टाकी टाकी फुल केली आज एक गड्या.
गिरायकाची सेवा ही परमेश्वराची सेवा असते. गिरायक देवाच्या ठिकाणी असतं, त्यामुळे यांना रसना पाजतोय दोघांना.
या लवकर. हम्म.
तर माझ्या बहीण भावांनो, म्हणजे जगामध्ये खूप अवघड असतं, लोकांची सेवा पण केली पाहिजे. तुम्ही पण गिरायकाला जपत जा. चुकीचा बोलतोय हो. हे असे चुकीचे लोक जगात असल्यामुळं आपला भारत हा खूप मागं राहिलाय. आता काय करावं, अवघड आहे लय. जगात भेटतात असे लोक, पण आता काय करावं, आपली मजबुरी असते नाही का. मी उन्हातान्हाचं बसतो रोडला.
आणि गिरायक
यांचा 50 लाखाचा बंगला आहे आणि टायलाचं पुढं दुकान आहे.
खायला भाकर नाही बरं त्याला.
एका टायलीमध्ये पण खूप काय पैसे कमवतात ते. आता माझी गरिबी, मी 200-300 रुपये कमीतो रोज. एखादं शेट झालं तर होतं ना, तर होतं नाही. गरिबी अवघड असते लय. बसलं इथं रोड. बघितलं कसा चेष्टा करतोय गरीबाची. हा खूप म्हणजे खूप हुशार माणूस आहे हा. आता आपण मी भोळा आहे, आता मी काय करू शकतो, आपलं ऐकून घ्यायचं काम आहे आपलं, मला काय बोलता येत नाही ते आता. तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा.